आपण आज श्रावणातील नैवेद्याचे महत्त्व बघणार आहोत, कारण आपले वर्षभर आपल्या इष्टदेवता आपले लाड पुरवतात, तर मग एक महिना आपण देवतांचे लाड पुरवायलाच पाहिजेत. खरं तर नैवेद्य वाढण्याच्या काही विशिष्ट पद्धती आहेत. आपली जी पानाची डावी आणि उजवी बाजू आहे याचं भान ठेवून आपण नैवेद्य वाढला पाहिजे किंवा नैवेद्य देवतेसमोर ठेवला पाहिजे. देवतेला नैवेद्य दाखवताना नेहमी मीठ किंवा लिंबू हे पानामध्ये वाढायचं नसतं, याचं तुम्ही विशेष लक्ष ठेवा. नैवेद्यामध्ये खूप प्रकार जरी आपल्याला करता नाही आले, निदान चार प्रकार जरी केले तरी नैवेद्याच्या स्वयंपाकामध्ये कांदा लसूण घालायचा नसतो, कारण देवतांना कांदा आणि लसूण आवडत नाही. त्याच्यामागचं रहस्य असं आहे की कांदा आणि लसूण ह्या राक्षसी आहेत, त्याच्यामुळे कांदा आणि लसूण ज्या जेवणामध्ये असेल ते जेवण देवता सेवन करत नाहीत. आणि नैवेद्य बनवताना निदान वरण भात, तूप, एखादी भाजी आणि गोड पदार्थ हा नैवेद्यात असायलाच पाहिजे. शक्यतो प्रयत्न करा की हा गोड पदार्थ तुम्ही स्वतःच्या हाताने बनवलेला असेल, मग तो अगदी शिरा असला तरी पण चालेल.